SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील कोरेगाव येथील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी विवेकानंद सोशल फाउंडेशन संचलित स्वामी विवेकानंद निराधार आश्रम येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक विजय दनाने, दिनेश थोरात, सुजल पाटील, सूरज पाटील, प्रदीप पाटील, सुनील पाटील उपस्थित होते. दत्तात्रय पाटील यांनी सामाजिक, राजकीय, कृषी क्षेत्रात कौतुकास्पद काम केले आहे. आपला वाढदिवस कुटुंबातील सदस्यांच्या सहवासात साजरा न करता निराधारांच्या सहवासात साजरा करून दत्तात्रय पाटील यांनी आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या कार्याचा आदर्श समोर ठेवून तरुण पिढीने वाटचाल करावी, असे गौरवोद्गार स्वामी विवेकानंद सोशल फाउंडेशनचे संस्थापक विजय दनाने यांनी काढले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.